नमस्कार, DivyaRatnagiriमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मी पत्रकार योगेश भांडागळे. अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. पहिल्याच टप्प्यात अ, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत. त्याच्यानंतर अ, ही निवडणुकीची प्रक्रिया पार पडल्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होतील. अ, खरं तर अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जेव्हा झाल्या होत्या त्याच्यानंतर आत्ता जवळपास पाच वर्ष झाली. गेली चार वर्षे आपण बघितली तर स्थानिक स्वराज्य संस्थांवर चार ते म, तीन ते चार वर्ष अ, नगरपरिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, इकडे अ, प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली आहे आणि तीन चार वर्ष एवढा मोठा कालावधी अ, प्रशासक म्हणून येथे अ, म- कामकाज पाहिलं जात आहे. अ, या नऊ वर्षामध्ये अ, सगळ्याच राजकीय पक्षांकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार कधी होणार याची घाई, अगदी घाई सगळ्यांना लागली होती. त्यामुळे सगळेच जे राजकीय पक्ष आहेत ते निवडणुका लवकर घ्या लवकर घ्या अशी अ, सगळेच मागणी करत होते. अ, अखेर ती वेळ आली, निवडणुका जाहीर झाल्या आणि अ, चार नोव्हेंबरला अ, निवडणूक राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी निवडणुकीची अ, संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती जा जाहीर केली. आचारसंहिता लागू झाली. आज नऊ तारीख आहे. चार तारखेपासून नऊ तारखेपर्यंत आपण बघितलं तर पाच दिवस झालेले आहेत. अगदी आपण चिपळूणपुरता विचार केला, चिपळूण नगर परिषदेच्या निवडणुकीपुरता विचार केला तर चार ते पाच दिवसात अद्यापही कुठल्याही पक्षाकडून अ, उमेदवारी जाहीर झालेली नाही. खरं तर अ, बदल बदलतं जे राजकीय वातावरण आहे किंवा अ, राज्यातलं जे राजकीय परिस्थिती आहे ती पूर्णपणे बदललेली आहे. राष्ट्रवादी दोन झालेले आहेत, शिवसेना दोन झालेले आहेत. अशा सगळ्या परिस्थितीत अजूनही अ, महायुतीकडून निवडणुका लढवल्या जातील का महाविकास आघाडीकडून निवडणुका लढवल्या जातील का स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या जातील हेही राजकीय पक्षांनी अद्याप जाहीर केलेलं नाही. अद्याप एकही उमेदवार जाहीर झालेला नाही. साधा नगरसेवक पदाचा उमेदवार जाहीर झालेला नाही की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झालेला नाही. सांगण्याचा मुद्दा किंवा हेतू एवढाच आहे की जी सगळी राजकीय मंडळी किंवा राजकीय पक्ष सगळे जे निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कधी होतील याची त्यांना उत्सुकता होती किंवा या निवडणुका अ, लवकर घ्याव्यात असा आग्रह ज्यांचा होता अ, तेच सगळे राजकीय पक्ष आज पाच दिवस होऊन सुद्धा त्यांनी अद्याप उमेदवारी जाहीर केलेली नाही. म्हणजे मला सांगायचं एवढंच की अ, तुम्ही जर निवडणुकीची एवढी वाट बघत होता असाल की तुम्हाला जर कळलं असेल की प्रशासक नियुक्त असल्यामुळे विकास कामांचा सगळा खोळंबा झाला आहे किंवा ठप्प झालेत असं तुम्हाला जर वाटत असेल आणि त्यासाठी तुम्ही जर निवडणुका लवकर व्हाव्यात अशी जर मागणी करत असाल तर खऱ्या अर्थानं तुम्ही निवडणूक जाहीर झाल्यानंतर तुम्ही तयारीत असायला हवं होतं. तुमचे तुमचे उमेदवार असतील किंवा तुमची आघाडी महायुती जे काही असेल ते तुम्ही जाहीर करायला हवं होतं, पण ते अद्याप कुठल्याही पक्षानं केलेलं नाही. हे आपल्या सर्वसामान्य मतदाराचं किंवा जनतेचं दुर्दैव आहे असं मला खरंच म्हणावं म्हणावं असं वाटेल की तुम्ही निवडणुका व्हाव्यात म्हणून जेवढा आग्रह करत होतात, मग आता जाहीर झाल्या, पाच दिवस झाले तर अद्यापही तुमचा अजूनही उमेदवार जाहीर झालेला नाही. म्हणजे उद्या सोमवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करायची जी मुदत आहे त्याला सुरुवात होते, अर्ज दाखल करायला उद्यापासून सुरुवात होते, मात्र अद्यापही एकाही राजकीय पक्षाने आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. कुठल्याही पक्षाने महायुती का आपण आघाडीकडून निवडणूक लढवणार, आघाडी म्हणून लढवणार की स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार हेही सांगत सांगितलेलं नाही अद्याप. त्यामुळे मतदारांनी हेही लक्षात घ्यायला हवं की या राजकीय पक्षांचं नेमकं काय चाललंय. अद्यापही तुम्हाला हे कोणत्या पद्धतीनं निवडणूक लढवणार आहेत किंवा यांचे उमेदवार कोण आहेत हेही तुमच्यासमोर आलेले नाहीत. म्हणजे लोकांना गृहीत धरायचं आणि त्यांना संभ्रमात ठेवायचं अशी सगळी अवस्था आहे. खरं तर मला वाटतं सगळ्याच राजकीय पक्षांना माझी विनंती आहे की वेळेत तुम्ही तुमचे उमेदवार जाहीर करा. तुम्ही जर नऊ वर्षांचा कालावधी तुमच्याकडे होता, निवडणूक अचानक जाहीर झालेली नाही, तुम्हाला माहीत होतं, कोर्टाचे सुद्धा आदेश होते की तीस जानेवारीच्या अखेरपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या. असं असताना सुद्धा तुम्हाला जर लोकांच्या समोर जाताना महाविकास आघाडी म्हणून जायचं का महायुती म्हणून जायचं का स्वतंत्रपणे निवडणूक लढवायची हे तुमचं अजून जर निश्चित नसेल, तुमचा नगराध्यक्षपदाचा तुमचा नगरसेवक पदाचा उमेदवार जर ठरला नसेल तर तुम्ही लोकांकडून कशा अपेक्षा ठेवणार हाच खरा तर प्रश्न आहे. आणि हा मुद्दा गेले दोन तीन दिवस माझ्या मनात सतत घोंगावत होता आणि त्यातून तुमच्याशी संवाद साधावा, सगळ्या चिपळूणवासियांशी किंवा जनतेशी संवाद साधावा असं मला मनापासून वाटलं, म्हणून मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. विचार करा, ही राजकीय पक्ष आपल्याला किती गृहीत धरतायत, अजूनही त्यांनी आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. धन्यवाद.